Tanvi च्या आठवणीने इमोशनल झाले Abhimanyu Sir, अश्रू झाले अनावर. Tu bhetshi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. शोमध्ये आपण बघत आहोत की गौरीला पाहून नेहमीच अभिमन्यू सरांना येते तन्वीची आठवण आणि असंच काही होतं. त्यामुळे तन्वीला आठवून ते गौरीला शिक्षा देताना तिच्यापासून दूर राहताना दिसत आहेत. या सगळ्यावर आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की अभिमन्यू सर एक ठाम निर्णय घेणार आहेत. गौरीला वर्गाबाहेर काढल्यानंतर प्राचार्य अभिमन्यू सरांशी बोलतात आणि तिला पुन्हा एकदा वर्गात बोलावून घेतात. त्यानंतर अभिमन्यू सर खूप जास्त इमोशनल झालेले दिसतात. ते आपल्या कलिगना सांगतात की नेमकं त्यांच्यासोबत काय घडत आहे. ते म्हणतात की मला गौरीशी कसलाही प्रॉब्लेम नाही आहे, पण माझ्यामुळे गौरीला त्रास होऊ नये मला एवढंच वाटतंय. कारण मी जेव्हा गौरीला बघतो तेव्हा मला माझे जुने क्षण आठवतात. मला तिकडे तिकडे फक्त तन्वीच दिसते. तोच चेहरा, तोच कॉलेज, तोच वर्ग, तोच वरांडा, तोच बेंच, हे सगळं बघून आता मला खूप त्रास व्हायला लागलाय. मी ह्या सगळ्यातून खूप प्रयत्नपूर्वक बाहेर निघालोय आणि आता गौरीला बघून मला पुन्हा तेच दिवस आठवायला लागले आहेत. त्यामुळे मला या सगळ्यात पडायचं नाही आहे आणि म्हणूनच आता मी एक ठाम निर्णय घेणार आहे, माझ्यामुळे गौरीला त्रास होऊ नये म्हणून. सध्या तरी अभिमन्यू सर खूप जास्त इमोशनल झालेले असतात. जुन्या आठवणींना सांगून बघणं महत्त्वाचं असणार आहे की अभिमन्यू सरांचा काय निर्णय असणार आहे आणि यावर गौरी आणि इतरांची काय रिॲक्शन असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.